एक मिनिट, एक मिनिट, बसा. आपापल्या ह्याच्या अवकाशात राहून बोलायचा, अवकाशात विकास करून घ्यायचा. ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ नाही बोलत याचा अर्थ झाला नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा तुम्ही सगळे, शांत बसा. आपापल्या ह्याच्या अवकाशात राहून बोलायचा, अवकाशात विकास करून घ्यायचा. ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ नाही बोलत याचा अर्थ झाला नाही. गेले 10-15 वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय. खाली बसा. आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा तुम्ही सगळे, शांत बसा. चला. आणि म्हणून गेले 15 वर्ष आपण कधी पण शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीवर मुरुम कोणी टाकलं बघितलं नाही, कुठला बंधारा झाला बघितलेलं नाही, पाणी अर्ध का बघितलं नाही. एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं. 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं. पाणी 95% पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कोणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून वरून बोलायचं. आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची नसतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या ह्याच्यात अवकाशात राहून बोलायचं. सगळ्या गावाला माहित आहे, म्हणून सांगतो, हे कुठलं तरी आपली सुपारी घेऊन येऊन बोलणार लोक.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.